अकोले मंद्रूप येथे वहिवाटीचा बंद रस्ता का खोललीस म्हणून ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेस एका महिलेने केली काठीने मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले मंद्रूप येथे मंगल गोपाळ जाधव, वय वर्षे ऐंशी, राहणार अकोले मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर यांना दिनांक एकवीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास शेतातील वहिवाट्याचा रस्ता बंद केला होता, ते तू का खोललीस म्हणून कांचन दिनेश जगताप यांनी काठीने जबर मारहाण केले. या मारहाणीत मंगल जाधव या वृद्ध महिलेच्या उजव्या हाताला जखम आणि सर्वांगास मुकामार लागल्याने त्यांना मंद्रूप येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करवून रेफरने सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास मुलगा कुंडलिक जाधव यांनी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.